सारे प्रस्थापित एकत्र करण्याचं काही काम शकुनी मामांनी केलं. पण मला शनिदेवाचा आशीर्वाद होता, शनी शिंगणापूरचा आशीर्वाद होता, मी पुन्हा पाचव्यांदा निवडून आलो आहे.
परतूर मंठा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी आता हॅट्रिक मारलेले आहेत. ते लगातार तीन वेळेस आमदार झाले, त्याच्या पहिले देखील आमदार झाले, ते पाच वेळेस आमदार झाले, मंत्री देखील राहिलेले आहेत. माझ्यासोबत बबनराव लोणीकर आहेत, आपण त्याची चर्चा करणार. भाऊ, पुन्हा एकदा हॅट्रिक मारलेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
परतूर मतदारसंघातल्या जनतेनं मला पाचव्यांदा निवडून दिलेला आहे. आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली. गावागावातल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ताकदपणाला लावली आणि मतदारांमध्ये जाऊन प्रचार केला. जनतेनं माझ्या बाजूनं कौल दिलेला आहे. तीनशे गावात डांबरीकरणाचे रस्ते, तीनशे गावात सांस्कृतिक सभागृह, सत्तर गावात दलित वस्तीमध्ये सभागृह, मागासवर्गीय मुलींचे परतूर मंठा वीस कोटी रुपयाचे वसतिगृह, दोनशे गावात वॉटर ग्रीडचं फिल्टरचं पाणी, अशा प्रकारच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवली आणि कार्यकर्त्यांच्या बळावर ही आम्ही निवडणूक जिंकलेली आहे. माझ्या मंत्रिपदाच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात चार हजार सातशे कोटीची कामं झाली. अडीच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये तीन हजार कोटीची कामं झाली आणि महाराष्ट्रातल्या टॉप टेन मतदारसंघापैकी माझा मतदारसंघ आहे. पुढचा प्लान आमचा तयार आहे. मतदारसंघात पाच हजार कोटीची कामं पुन्हा नव्यानं करायची आणि हा मतदारसंघ राज्यातला एक चांगला मतदारसंघ, बारामती सारखा मतदारसंघ बनवायचा आहे. धन्यवाद.
भाऊ, मला सांगा, अनेक कार्यकर्ते आहेत, काही रक्ताने तुमचे लेटर लिहिले आहे की बबनराव लोणीकर यांना मंत्री करावा म्हणून अनेक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, काय वाटतं?
आनंदगाव येथील धनगर समाजाच्या सरपंचाने रक्ताच्या सहीनं पत्र पाठवून मला मंत्री करा अशी मागणी केली. जीवापाड प्रेम करणारे माझे कार्यकर्ते आहेत, सर्व जाती धर्मामध्ये आहेत आणि एकजुटीनं एक ताकदीनं सर्वांनी काम केल्यामुळं मी प्रचंड मताधिक्यानं निवडून आलो आहे. आणि पुन्हा मला मंत्रिपदाची संधी जर दिली पक्षानं तर मतदारसंघाचा कायापालट करण्याचा माझा मानस आहे.
मग मला सांगा, एकीकडे जर पाहिलं तर सूत्राकडून काही माहिती मिळते की एकनाथ शिंदे नाराज आहेत मुख्यमंत्रीपदासाठी, त्यांनी देखील जोर लावला होता, मात्र आता नाराज असल्याचं असे चर्चेला मात्र उधाण आलं आहे.
भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा आमदार असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी, माननीय अमित शहा साहेबांनी, देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी माननीय एकनाथराव शिंदे यांना मंत्रिपदाची संधी दिली. ते अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले आणि त्यांनी खूप चांगलं काम महाराष्ट्रात केलेलं आहे. शेवटी संख्याबळाचं गणित आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलेलं आहे की मला कुठलंही पद दिलं नाही दिलं तरी मी महायुतीच्या सोबत आहे. मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहाजी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. त्यामुळं एकनाथराव शिंदे नाराज आहेत, ह्या फक्त वावड्या उठवल्या आहेत, अफवा आहेत. ते महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीच्या सोबत आहेत.
भाऊ, मला सांगा, आता हा जो तेढा आहे तो दिल्ली दरबारी गेलेला आहे, नेमकं मुख्यमंत्री कोण आहे यावरती मात्र आता चर्चेला उधाण आलेलं आहे. कधी विनोद तावडेचं नाव येते तर कधी मोहोळचं नाव येते, काय नेमकं?
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जे ठरवतील तो निर्णय भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आम्हाला सगळ्यांना तो निर्णय मान्य असेल आणि जवळपास तो निर्णय झाला असं बातम्यातून दिसतंय.
भाऊ, मला सांगा, काल तुम्ही एका कार्यक्रमामध्ये बोलताना तुम्हाला जे काही विरोधकांनी घेरण्याचं काम केलं होतं, काही शकुनी मामा आले होते, शनी म्हणजे काही शनिदेव होते, काय सांगितलं?
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कपट कारस्थान आणि कटकारस्थानं झाली. सारे प्रस्थापित एकत्र करण्याचं काही काम शकुनी मामांनी केलं, पण मला शनिदेवाचा आशीर्वाद होता, शनी शिंगणापूरचा आशीर्वाद होता. मी पुन्हा पाचव्यांदा निवडून आलो आहे.
मंत्रिपद भेटल्यानंतर पुढचा दृष्टिकोन काय राहणार, काय विकासाचे काम, काय ध्येय धोरण आहे तुमचे?
मी आपल्याला सांगितलं की मी मंत्री असताना चार हजार सातशे कोटीची कामं माझ्या मतदारसंघात झाली. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमित शहाजी, नितीनजी गडकरी, देवेंद्र फडणवीस, केंद्र आणि राज्य सरकारचा वीस हजार कोटी रुपयाचा निधी या विधानसभा मतदारसंघात मी पालकमंत्री असताना आणला. रस्त्याचं जाळं निर्माण केलं, विजेचं जाळं निर्माण केलं, पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं जाळं निर्माण केलं आणि या जिल्ह्याला महाराष्ट्राच्या नकाशावर आणण्याचं काम माझ्या पालकमंत्री पदाच्या काळात झालं. मी परभणीला संपर्क मंत्री होतो आणि दहा हजार कोटी रुपयाचे विकासाची कामाची उद्घाटनं त्यामध्ये सात हजार कोटी रुपये माननीय गडकरी साहेबांनी आमचे मंजूर केले होते. गडकरी साहेबांच्या हस्ते सात हजार कोटी रुपयाच्या रस्त्याची उद्घाटन परभणीमध्ये झाली होती. या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस साहेब अध्यक्ष होते आणि त्यांनी तीन हजार कोटी रुपये परभणी जिल्ह्यासाठी दिले होते. एकूण दहा हजार कोटीचं ई उद्घाटन एकाच ठिकाणी परभणीमध्ये झालं होतं. पन्नास हजार जनतेच्या उपस्थितीमध्ये, तीस हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा झाला होता आणि त्यामुळं दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं माझ्या कार्यकाळात झाली होती. पुन्हा मला संधी मिळाली तर मी विकासाची कामं करेल. महाराष्ट्रात अठरा हजार गावात फिल्टरच्या पाण्याच्या योजना केल्या. एक कोटी गरीब लोकांच्या, दीन दुबळा दलित, S C S T N T V J N T, Maratha, Patil, Deshmukh, ब्राह्मण, जे जे कोणी आहेत, बंजारा, धनगर, माळी, एक कोटी लोकांच्या घरात स्वच्छतागृह नव्हतं. या सर्व जाती धर्माच्या महिला रस्त्यावर स्वच्छतागृह नसल्यामुळे बसायच्या. एक कोटी लोकांना स्वच्छतागृह बांधली होती. त्यामुळं माझा महाराष्ट्रभर एक ओळख निर्माण झाली होती. आताही मला पक्ष संधी देईल अशी मला आशा वाटते.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे ते बबनराव लोणीकर यांनी जे आहे ते विकासाच्या जोरावरती हे आपलं मंठा परतूर मतदारसंघामध्ये मात्र आपला विजय खेचून आणलेला आहे. अनेक विरोधी एकवट झाले होते, त्यांना पाहण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र शनिदेव त्यांना प्रसन्न झाला आणि शनिदेव त्यांच्या पाठीशी होता, कार्यकर्ते बळ त्यांच्या पाठीशी होतं, त्यामुळे मात्र त्यांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक मारलेले आहे आणि मोठ्या मताने निवडून आले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मात्र मंत्रिपदाचे देखील इच्छुक आहेत आणि त्यांचं नाव देखील चर्चित आहे. मात्र हा येणारा काळ ठरेल की बबनराव लोणीकर यांना मात्र पालकमंत्रीपद भेटते, कोणतं मंत्रिपद भेटते, हा तर येणारा काळच ठरेल. संजय अहिर, महाराष्ट्र टाइम, जालना.